प्रकल्प अधिकाऱ्याला घातला नोटांचा हार. यवतमाळ येथील बार्टीद्वारा संचालित banking, railway, L I C लिपिकाच्या स्पर्धा परीक्षेच्या प्रशिक्षण वर्गात मूलभूत आणि तज्ज्ञ मार्गदर्शन अभाव, संगणकाची व्यवस्था नसणे व नियमित विद्यावेतन न देणे, तसेच अधिकाऱ्यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा नियमित तपासणी न करता कंत्राटदाराला संरक्षण देणे इत्यादी त्रुटी आणि गैरकारभाराच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी समाज कल्याण कार्यालयावर धडक देऊन निषेध व्यक्त करत प्रकल्प अधिकाऱ्याला नोटांचा हार घातला आणि खुर्चीला शाल व हार अर्पण केले.
पैसे देत आहे तुमच्या कार्यक्रम, जर एखादा कार्यक्रम चालू आहे, सुपरविजन तुमचं इथं, तुम्ही प्रकल्प अधिकारी आहे, तर तिथं त्या प्रकल्प तुमच्या अंतर्गत चालत आहे.
नाही, देतो ना, व्हिजिट तर देतो.
हा, दिली असेल ना?
व्हिजिट देतो.
हेच म्हणणं आहे.
सरांचे होते ना.
अरे बेदरकार
तुम्ही सहा महिन्यापर्यंत तुम्ही विजिट दिली काय? मग लोकांचं नुकसान झालं ना मुळे यांचं सगळ्यांचं, त्याचं काय? काय टाका त्यांना?
ए घे रे फोटो शोटो घे साहेबांना. सब घ्या साहेबच्या. एक मिनिट, हाईट कमी आहे साहेबांची. काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही जे प्रकल्प कामं करता ना, त्याच्यासाठी तुमचं आम्ही अभिनंदन करायसाठी आलो इकडं.
मला बक्षीस आमच्या.